आम्ही कसालकर साहेबांची संपर्क साधला गणेशोत्सव हो झाला नवरातोत्सव हो झाला दिवाळी पण संपली तरी पण आपलं तिकडे लक्ष गेलं नाही ते पण एक मूर्ती होती तिचा पूर्ण चेहरा होता मी यांना विरोध करणार या गोष्टीमुळे किती लोकांच्या भावना दुखावल्या तुम्हाला अंदाज आहे कायचा नाही जमत आहे उरल्या आहेत मूर्त्या तुम्ही विसर्जन करा नंतर इथे आम्ही मूर्ती बनवायला देणार नाही एरिया मध्ये मूर्ती बनवायला देणार नाही साहेब दोन मिनिटं माझा शब्द माझे शब्द ऐका का मला आमचे गणेश भक्त जे आहेत त्यांना माफीनामा द्या तुम्ही आणि याच्यासाठी मी तुमच्या सर्वांची माफी मागतोय जॉय व्हॅलेन्सिया बिल्डिंगच्या बाजूला असलेल्या पालिकेच्या गार्डन बाहेर अर्धवट आणि पडलेल्या श्री गणेश मूर्तींमुळे परिसरात प्रचंड संतापाची लाट उसळली आहे पालिकेकडून परमिशन घेऊन रस्त्यावर शेड बांधून मूर्ती तयार करण्यात आल्या पण विकल्या न गेलेल्या मूर्ती तशाच टाकून देण्यात आल्या हे दृश्य पाहून गणेश भक्तांचा संताप अनावर झाला आहे शिंदे गटाचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी ही घटना पालिकेच्या निदर्शनास आणून दिली आहे दरम्यान या संपूर्ण घटनेचा आढावा घेतलाय आमचे संपादक संदीप कसालकर यांनी पाहुयात हा विशेष अहवाल तर सध्या आपण जोगेश्वरी पूर्वेतील शामनगर विसर्जन जो तलाव आहे त्याच्या बाजूला जॉय वेलेन्सिया म्हणून एक इमारत आहे त्याच्या बाजूला आत्मचा साईड त्या ठिकाणी काम चाललेलं आहे पण या ठिकाणी एक मोठा विषय आणि गंभीर विषय या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो आहे गणपतीचे अवशेष अर्धवट मूर्ती असल्याचे अवशेष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात काही कचऱ्याच्या ढिगाऱ्यामध्ये सुद्धा या ठिकाणी अवशेष आपल्याला इथे पाहायला मिळत आहेत आपण पाहू शकता इकडे दारूच्या बाटल्या पडलेल्या आहेत आणि हे सर्व कचऱ्याच्या याच्यामध्येच आपल्याला या ठिकाणी गणपतीच्या अर्धवट असलेल्या गणपतीच्या मूर्त्या आपण या ठिकाणी पाहू शकता तर अतिशय गंभीर स्वरूपाचा आहे एकीकडे आपण पूजा अर्चना करतो गणेशोत्सवादरम्यान आणि अशा काही मूर्तिकारांच्या निष्काळजीपणामुळे हा विषय या ठिकाणी आपला गंभीर विषय पाहायला मिळतो आहे आपल्यासोबत काही या ठिकाणी शिंदेकडे जे काही कार्यकर्ते आहेत नमस्कार मी वॉर्ड क्रमांक त्रे तर प्रमुख मला सकाळी कॉल आले की वो... वासवानी बिल्डिंगच्या बाजूला एक गार्डन आहे त्या गार्डनची त्या अशा अशा मूर्त्या दारूच्या बॉटल पडल्यात मी त्वरी तिथे आलो आलो येऊन बघितलं तर ज्याची आपण पूजा करतो पूजाच्या अकरा दिवस मूर्तीकार तर दोन दोन महिने अगोदर का पण इथे पण एक मूर्ती होती तिचा पूर्ण चेहरा होता तो चेहरा आणि ह्या मूर्त्या त्या भिंतीलगत होत्या सगळ्या सगळ्यांच्या ह्याच्यामध्ये दारूचे बॉटल आहेत एवढं वाईट वाटलं बघून मी तर आमचे खासदार आहेत वायकर साहेब तलावजी इथेच होते सकाळपासून त्यांच्या कानावर पण मी गोष्ट घातली की साहेब असं असं झालं तर इकडच्या मूर्तीकारांनी एवढं एक विसर्जन करत या मूर्त्या नाही आहे उरल्या आहेत मूर्त्या तुम्ही विसर्जन करा हे असं ठेवून नाही देवाची विटंबना झाल्यासारखं झालं आहे आम्ही सगळे कार्यकर्ते सकाळपासून आहे आम्ही कसालकर साहेबांशी संपर्क साधला त्यावेळेला की साहेब असं असं ही गंभीर घटना आहे या ठिकाणी इथेच गार्डन आहे बाजूला या गार्डनचे इथे रात्रभर दारू पितात एका बॉटल इथेच पडलेले आहेत त्यांनी पण बघितलेलं आहे ऑलरेडी आता आम्ही तक्रार बीएमसीला पण दिलेली आहे पण याने याच्यावरती आळा घातला पाहिजे मूर्ती हे पण केला पाहिजे आम्ही बीएमसीला ऑलरेडी सकाळी शांत नको का साहेब कसं आहे माहीत आहे मूर्तीकरांनी ना हा गणपती उत्सव हा बाजार मांडलेला आहे तुम्ही मूर्तींचं मूर्ती बनवा मूर्ती विका या सगळ्या गोष्टी मान्य आहेत पण ज्या उरतात मूर्ती त्यांचं तुम्ही घरी ठेवा किंवा त्यांचं प्रॉपर नियोजन करा या अशाच पद्धतीने जर मूर्तिकार त्यांचं रस्त्यावरती जर बाजार मांडणार असतील तर आम्ही ह्यांना विरोध करणार आणि प्रसंगी जी काही कारवाई असेल ती करता येईल किंवा वैयक्तिक आमच्या पक्षातर्फे जी कारवाई करता येईल ती आम्ही करणार मी तर मी तर सांगतो मी बीएमसीचे जेही आहेत हे आहेत या सगळ्यांशी आम्ही व्हिडिओ करून पाठवलेला आहे आम्ही त्यांच्याशी बोलणं पण झालं आहे आमचे स्थानिक कार्यसम्राट खासदार वायकर साहेब यांच्या कानावर पण घातलेलं आहे आमच्या समाजसेविका जोगेश्वरी विधानसभेच्या मनीषा वायकर मॅडम तसेच वॉर्ड क्रमांक त्र्याहत्तरचे माजी नगरसेवक प्रवीण शिंदे साहेब आमचे विभाग प्रमुख ज्ञानेश्वर सावंत यांचे सगळ्यांच्या कानावरती घातले आमचे जेवढे वरिष्ठ आम्ही त्यांच्या कानावर घातले ह्यानंतर इथे आम्ही मूर्ती बनवायला देणार नाही याच्या पुढे जर असं काही काही दिसलं तर एकाही मूर्ती बनवणाऱ्या जो मूर्ती बनवणार आहे त्याला परमिशन देणार नाही किंवा जर बी एम सीने जर परमिशन दिली तरी पण आम्ही त्यांना तिथे त्या स्थानिक या आमच्या एरियामध्ये मूर्ती बनवायला देणार नाही आम्ही कटाक्षपणे विरोध करू या गोष्टीला किंवा जर बनवत असतील तर आम्ही ते उधळून लावू कारण का जर असं जर आमच्या गणपतीचं जर विटंबना होत असेल तर ती आम्ही सहन करणार नाही कुठल्याही परिस्थितीत तर आपण हे आपण या ठिकाणचे मूर्तीकार आहात आणि असे अवशेष आपण या ठिकाणी टाकलेत ॲक्च्युली हे अवशेष आम्ही थोडेसे गणपती राहिल्यावरती आम्ही आहे ना आ, ते बाजूला ठेवतो ते आम्ही झाकून ठेवले होते आणि पावसामध्ये काही ते कारणास्तव भिजल्यात आता आम्हाला ते उचलता नाही आले तर आम्ही वाट बघत होतो ते थोडं सुकल्यावरती परत आमच्या पाठीमागे ते आणून ठेवावे पण आता तोपर्यंत इकडचे जे, जे स्थायिक आहे काही जण ते इथे येऊन हे जे हा जो प्र प्रकार तुम्हाला दिसतो आहे की म्हणून मी तुमचा खूप रिस्पेक्ट रिस्पेक करतो पण एक गोष्ट आहे साहेब दोन मिनिटं माझा शब्द आहे का मूर्तीच्या बाजूला जर अशा दारूच्या बाटल्या मिळणार असतील हा तर तर त्याची रिस्पॉन्सिबिलिटी कोणाची गणेशोत्सव झाला नवरासव झाला दिवाळी पण संपली तरी पण आपलं तिकडे लक्ष गेलं नाही तरी पण तुम्हाला असं वाटलं ना की अशी व्यवस्थित जशी विलवट लावली पाहिजे माझा हा उशीरच झाला मी मान्य करतो मला तुम्हाला काही तुमच्या या गोष्टीमुळे किती लोकांच्या भावना दुखावल्यात तुम्हाला अंदाज आहे कायचा नाही त्याच्याबद्दल मी तुमच्याकडे फक्त माफी मागू शकतो आता आणि तुम्ही जे काय सांगाल ते मला करावं लागेल काय मूर्त्या मी बाजूला घेऊन त्याचं विसर्जन करणार कधी करणार हे आता हे काय आज रात्री आहे ना ते सर्व बाहेर घेणार आणि मग ते झाकून ना घेऊन जाणार जसं की आहे आपले जे आता इथे आपण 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 इथे गणेश भक्त म्हणून इथे आलेलो आहेत बरोबर एक शिवसैनिक आहेच पण आम्ही गणेश भक्त म्हणून इथे आलेलो आहे तर आमच्या मनाला पण आम्हाला कुठेतरी भावना दुखावलेल्या आहेत माफी म्हणजे आम्हाला आमच्या गणेश भक्त जे आहेत त्यांना माफीनामा द्या तुम्ही अशी आमची इच्छा की ज्यांचे गणेश भक्त ज्यांची दुखवले गेले आणि इकडनं कोण ना कोण मुलं बाळा सगळे जात असतात ते आमच्या गणपती बाप्पाची अशी विटंबना झालेली आम्हाला आवडणार नाही मेन म्हणजे तुम्ही मूर्तिकार असताना तुम्ही जर कुठल्या गणपतीची डाय मारताय मोल्ड मारताय पण ते तुम्ही नंतर कुठेतरी व्यवस्थितरित्या तुम्ही सांभाळून ठेवणं ही तुमची गरजे म्हणजे तुमची ही भूमिका असली पाहिजे पण तुम्ही तुम्ही आता या वृत्तवाणीच्या माध्यमातून जनतेशी तुम्ही माफी मागावं असं या ठिकाणी शिंदेगडाच्या पदाधिकाऱ्यांची इथे मागणी आहे तर या वृत्तमाच्या माध्यमातून आपण जनतेची माफी मागावं की अशा काही चुका आहेत त्या भविष्यात होणार नाही तुमच्या पद्धतीने बोला हां आता यापुढे ह्या ज्या माझ्या हातातून ज्या चुका झालेल्या आहेत आणि त्या अयोग्यच आहेत अशा म्हणायला गेला तर याच्यावरती मला खूप काळजी घ्यावी लागली पाहिजे होती पण ते माझ्याकडून आपला उशीर झाल्यामुळे आणि मी थोडंसं बेजबाबदार राहिल्यामुळे हे जे चित्र तुमच्यासमोर आहे ते याच्यापुढे कधी तुम्हाला दिसणार नाही आणि याच्यासाठी मी तुमच्या सर्वांची माफी मागतो आहे आणि याच्यामध्ये जर काय मला तुमचं सहकार्य लागलं ला, तर तुम्ही याच्यापुढे ते करावं अशी मी अपेक्षा धरतो धन्यवाद